नमस्कार. उद्या म्हणजेच 14 सप्टेंबरला एक भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडतं आहे. ठिकाण असणार आहे जोगवडी नजीक हनुमाननगर, तालुका बारामती, जिल्हा पुणे. या मैदानात एक नंबरला बक्षीस असणार आहे 1,11,111, दोन नंबरला 81,111, तर तीन नंबरला 61,111. असं हे मोठ्या रकमेचं मोठं मैदान, ओपनचं मैदान पार पडतं आहे. आणि याच मैदानासाठी बैलगाडी क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासुर सज्ज आहे. त्याचबरोबर वेगा शेवट पंचमी केसरी सर्जासुद्धा सज्ज आहे. यांचे पैरे नक्की कोण असतील? बकासुर आणि सर्जा एकत्र पाहताना दिसतील का? तर मित्रांनो, सर्जासोबत आपल्याला पिस्तूल पाहताना दिसेल. बकासूरसोबत कोण पळेल? तर बकासूरसोबत आपल्याला भोळा शंकर पाहताना दिसेल. मित्रांनो, भोळा शंकर आणि बकासूर पहिल्यांदाच पाहणार आहेत, तर गाडीला स्पीड कसं लागेल कमेंट करून नक्कीच सांगा. उद्याच्या मैदानासाठी बकासूर आणि सर्जाला, भोळा शंकर आणि पिस्तूलला खूप साऱ्या शुभेच्छा. चला तर मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.